सर्वच समाज आरक्षणाची मागणी करत आहेत पण नोकऱ्यांची परिस्थिती काय आहे याचा या विचारसुद्धा सरकारने केला पाहिजे जेव्हा ऑक्टोबरमध्ये सरकार बदलणार आहे तेव्हा आम्ही व रोजगारासाठी प्रयत्न करणार आहोत शिवसेनेच्या नाही तर गद्दारांचे खोके सरकारला आज दोन वर्ष पूर्ण झाली आज जागतिक खोके दिन आहे ज्यांनी धोका दिला ते खोटे आणि बापचूर आहेत आता काय सांगायचं मग त्यांचं सा, सचिन पिळगावकर पे, असं देखील म्हणतात की चित्रपटात काम केलं तुमचं स्वागत आहे सिनेसृष्टी त्याच्यावर काय सांगू शकतो मी आज शिवसेनेच्या सरकारला दोन वर्षात कुठेतरी कंप्लीट शिवसेनेच्या नाही गद्दारांच्या खोके सरकारला आज जागतिक खोके दिन आहे ज्यांनी धोका दिला जे खोटारडे आहेत जे बापसोर आहेत त्यांना जे कोणी निर्लज्ज असतील ते त्यांचा सत्कार करतील ओके थँक्यू थँक्यू पाठण विधानसभे अंतर्गत आपण काय आज कार्यक्रम आपण पाहताय इकडे स्थानिक आहेत त्यांच्यातून धार्मिक लोकांचा कार्यक्रम झाला इथे पाटण विधानसभेत चांगलं आपण पाहताय मतं मिळालेली आहेत आणि जो नेहमी रिस्पॉन्स मिळतो तो तुफान असतो आज इकडे जे राहणारे लोक आहेत त्यांचा कार्यक्रम होता इथे त्यांना संबोधित केला आणि त्यांचा थोडा त्यांच्याशी संवाद साधला त्याला हिंदुत्वाशी काय सांगायचं काय नाही सांगायचं त्याच्यावर मराठा समाजाचा अजून सुद्धा प्रश्न सुटताना दिसत नाही आपण नक्कीच आणि आपण पाहिलं असेल जे आता दोन्ही वेळा भाजपनी सोडवण्याचा काय प्रयत्न केला तो खरा होता की खोटा होता पण मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आरक्षणासाठी वेगळेवेगळे समाज मागत आहेत पण पुढे जाऊन देखील नोकऱ्यांची काय उपस्थिती आहे काय परिस्थिती आहे ह्याच्यावर विचार करणं ह्या सरकारनी गरजेचं आहे आज जेव्हा सरकार बदलणार आहे ऑक्टोबरमध्ये तेव्हा आम्ही सगळ्यांसाठी उद्योगधंदे असतील किंवा शेतकऱ्यांसाठी सगळं काही चांगलं करण्याचा प्रयत्न जे करतात ते आपल्याला सतरा लाख अॅप्लिकेशन त्याच्यात आले तुम्ही विचार करा महाराष्ट्रात जॉबची काय परिस्थिती बेरोजगार किती आहेत सर इकडे साताऱ्यांचे पालिकमधेच ठाणे